तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की लोक तुमच्याशी विचित्र वागतात? कोणीतरी तुमच्याकडे तुमच्या चेहऱ्यामुळे बघत असेल, पण कदाचित हे सर्व तुमच्या चेहऱ्यामुळेच आहे. पण कार्ल जंगसारख्या महान मानसशास्त्रज्ञांचे मत होते की प्रत्येक माणसात एक सुप्त ऊर्जा असते, एक असं आकर्षण जे डोळ्यांनी नाही तर अस्तित्वानं जाणवतं. बऱ्याच स्त्रिया आपली शक्ती ओळखू शकत नाहीत. त्यांना वाटतं की जोपर्यंत त्या आकर्षक दिसत नाहीत तोपर्यंत त्या खास नाहीत. पण सत्य हे आहे की तुमचं सर्वात मोठं सौंदर्य तुमच्या अस्तित्वात आहे, तुमच्या चालीमध्ये, तुमच्या शांततेमध्ये, तुमच्या डोळ्यांमध्ये. आज आपण अशा 12 संकेतांबद्दल बोलणार आहोत जे सांगतात की तुम्ही स्वतःला समजता त्यापेक्षा कितीतरी जास्त आकर्षक आहात. कदाचित तुम्हाला स्वतःला विश्वास बसणार नाही, पण लोक तुम्हाला तसेच अनुभवतात. 1. जेव्हा तुमचं अस्तित्व अस्वस्थता निर्माण करतं. तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का की तुम्ही खोलीत प्रवेश करताच काही लोक अचानक अस्वस्थ होतात? कोणी पापण्या मिटणे थांबवतो, कोणी नजर चोरतो आणि कोणी विनाकारण गडबडतो. ही अस्वस्थता कोणत्याही कमकुवतपणाची नाही, तर खोल आकर्षणाची निशाणी आहे. कार्ल जंग म्हणतात की प्रत्येक पुरुषाच्या आत एक स्त्रीचा आदर्श लपलेला असतो. जेव्हा एखादी स्त्री त्या प्रतिमेशी जुळते, तेव्हा पुरुषाची चेतना हादरते आणि तो विनाकारण गोंधळतो. तुम्ही काही बोललेलं नसतं, पण तुमचं अस्तित्वच पुरेसं असतं. हा केवळ चेहरा नाही, तर अस्तित्वाचा प्रभाव असतो. 2. जेव्हा कोणी तुम्हाला पुन्हा वळून पाहतो. पहिली नजर ही अनेकदा सवय असते, पण दुसरी नजर ही कबुलीच बाब बनते. जेव्हा कोणी तुम्हाला एकदा पाहिल्यानंतर पुन्हा वळून पाहतो, तेव्हा समजा की तुमच्या अस्तित्वाने त्याच्या मनात काहीतरी खळबळ निर्माण केली आहे. त्याला कदाचित स्वतःलाही कळत नसेल की असं काय होतं ज्यामुळे तो स्वतःला थांबवू शकला नाही. कार्ल जंग याला अनैच्छिक आकर्षण, अनकॉन्शियस अट्रॅक्शन म्हणतात, जे व्यक्तीच्या समजेच्या पलीकडचे पण खूप खोल असते. तुमची चाल, तुमची नजर, तुमच्या असण्याची जाणीव वजा हे सर्व न बोलता त्याच्या मनात उतरते. तो पुन्हा पाहतो कारण पहिल्या नजरेत तो काहीतरी गमावून बसला होता. 3. जेव्हा तुम्ही स्वतःला निरुपयोगी समजता तरीही कौतुक मिळते. कधी असं झालं आहे का की तुम्ही तयार नव्हत्या, मूड चांगला नव्हता, तरीही कोणीतरी म्हटलं की आज तुम्ही खूप छान दिसत आहात? ही केवळ प्रशंसा नसते, तर हे आंतरिक आकर्षणाचं लक्षण असतं. कार्ल जंग म्हणतात की खरं आकर्षण तेव्हा समोर येतं जेव्हा तुम्ही स्वतःला लपवण्याचा प्रयत्न करत नसता. मेकअप, कपडे किंवा स्टाईलची गरज नसते, कारण तुमचं सत्य, तुमची ऊर्जा आपोआप बोलू लागते. दुसरे लोक ते पाहतात, अनुभवतात आणि कौतुक करतात. जेव्हा तुम्ही स्वतःला कमी समजता, तेव्हाच तुमची खरी चमक बाहेर येते. 4. जेव्हा लोक तुमच्याशी बोलण्यासाठी निमित्त शोधतात. जर कोणी तुमच्याशी वारंवार बोलण्याचा प्रयत्न करत असेल, विनाकारण तुमची मदत मागत असेल, तर हा योगायोग नाही. हा एक न बोललेल्या आकर्षणाचा प्रयत्न असतो. कार्ल जंग यांच्या मते, जेव्हा एखादी व्यक्ती अशा ऊर्जेशी टकराते जी त्याला आतून स्पर्श करते, तेव्हा तो ती व्यक्त करू शकत नाही, फक्त जवळ राहू इच्छितो. बोलण्याचे निमित्त शोधणे ही त्याची सहज प्रतिक्रिया असते. त्याला कळत नाही की तुमच्याशी काय बोलावं, पण एवढं नक्की कळतं की तुमच्यापासून दूर राहणे कठीण आहे.
5. जेव्हा स्त्रिया विनाकारण तुमची बदनामी करतात. प्रत्येक आकर्षण आनंददायी नसते. जर तुम्हाला वाटत असेल की काही स्त्रिया विनाकारण तिरस्काराने पाहतात किंवा तुमच्या पाठीमागे बोलतात, तर समजा की तुमचं अस्तित्व त्यांना अस्वस्थ करत आहे. ही ईर्ष्या नाही, तर असुरक्षिततेची भावना असते. कार्ल जंग याला शॅडो प्रोजेक्शन म्हणतात, जेव्हा लोक आपल्या आतली असुरक्षितता इतरांवर लादतात. तुमच्यात जी चमक आहे ती त्यांना त्यांच्या कमकुवत भागांची आठवण करून देते. त्यामुळे त्या तुम्हाला नाही, तर त्यांच्या भीतीला उत्तर देत असतात. 6. जेव्हा नात्यात असलेले लोकही तुम्हाला टाळू शकत नाहीत. हे थोडे विचित्र वाटू शकते, पण जर एखादा मुलगा जो आधीच रिलेशनशिपमध्ये आहे तरीही तुम्हाला पाहण्यापासून स्वतःला थांबवू शकत नसेल, तर याचा अर्थ तुम्ही फक्त सुंदर नाही, तर प्रभावी आहात. कार्ल जंग यांच्या मते तुमची ऊर्जा कधीकधी एखाद्याच्या मनात त्या कल्पनेला जागृत करते ज्याची त्याला खोलवर इच्छा असते. तुमचं अस्तित्व त्याला त्या तत्वांची आठवण करून देऊ शकते, जे केवळ सौंदर्य नाही, तर भावनिक खोलीचे प्रतीक आहे. आणि जरी तो न पाहण्याचा प्रयत्न करत असला, तरी तुमची प्रतिमा त्याच्या मनात घर करून राहते. 7. जेव्हा फिल्टर नसलेल्या फोटोवरही धुमाकूळ माजतो. तुम्ही कधी असे फोटो पोस्ट केले आहेत का, जिथे मेकअप नाही, पोझिंग नाही, फक्त एक साधा फोटो आणि तरीही अचानक भरपूर लाईक्स, मेसेजेस किंवा तीव्र कमेंट्स येऊ लागल्या? हे केवळ तुमचा चेहरा नाही, तर तुमची वाईब आहे, जी लोकांपर्यंत पोचत आहे. कार्ल जंग म्हणतात की माणूस केवळ दृश्यांवर प्रतिक्रिया देत नाही, तो त्या ऊर्जेवर प्रतिक्रिया देतो जी प्रतिमेच्या मागे लपलेली असते. तुमच्या डोळ्यांची खोली, तुमच्या चेहऱ्याची साधेपणा आणि तुमचं अस्तित्व हे सर्व स्क्रीनच्या पलीकडेही जाणवतं. हे डिजिटल मॅग्नेटिझम आहे, जे अभिनयातून येत नाही किंवा स्टाईलमधून येत नाही, ते तुमच्या खऱ्या अस्तित्वातून येतं. 8. मुले तुमच्या आसपास गोंधळलेले वर्तन करतात, जसे कधी खूप इंटरेस्ट दाखवतात, मग गायब होतात. हे असे होते कारण ते तुमच्या ऊर्जेला सहन करू शकत नाहीत. कधीकधी एखादा मुलगा खूप उत्साहाने तुमच्याशी जोडण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येक वेळी जवळ राहू इच्छितो, पण मग अचानक अंतर राखतो. काही दिवसांनी तो पुन्हा समोर येतो, जसे काही झालंच नाही. हा खेळ नाही, तर त्याच्या भावनांची लढाई असते. कार्ल जंग म्हणतात की जेव्हा एखादी स्त्री एखाद्याच्या मनात खूप खोलवर प्रभाव टाकते, तेव्हा समोरचा माणूस स्वतःला सांभाळू शकत नाही. तुमचं अस्तित्व त्याच्या इच्छा आणि भीतीमध्ये संघर्ष निर्माण करतं. त्याला जवळ यायचं असतं, पण तो स्वतःपासूनही पळत असतो. त्यामुळे त्याचं वर्तन कधी जवळ, कधी दूर, गोंधळलेलं आणि तीव्र होतं. 9. जेव्हा तुम्हाला तुमच्या शक्तीचा अंदाज नसतो. सर्वात जास्त आकर्षक स्त्रिया त्या असतात ज्यांना स्वतःला ही गोष्ट माहीत नसते. त्या गर्दीत शांतपणे चालतात, कोणाचेही लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत नाहीत, पण तरीही सगळ्यांच्या नजरा त्यांच्यावरच खिळलेल्या असतात. कार्ल जंग म्हणतात की खरी शक्ती अज्ञात असते. ती मोठ्या आवाजात बोलत नाही, पण खोलवर प्रभाव टाकते. तुम्हाला वाटू शकते की तुम्ही साध्या आहात, काही खास करत नाही, पण तुमचं अस्तित्व स्वतःच एक भाषा आहे. आणि जेव्हा तुम्ही या ऊर्जेला ओळखायला सुरुवात करता, तेव्हा अहंकाराशिवाय तुम्ही असा प्रभाव सोडता ज्याला कोणीही दुर्लक्ष करू शकत नाही.
10. जेव्हा तुमची अनुपस्थिती लोकांना रिकामेपणाची जाणीव करून देते. काही लोक समोर राहून सर्वांचे लक्ष वेधून घेतात, पण काही असे असतात जे उपस्थित नसतानाही सर्वात जास्त आठवतात. जर तुम्हाला कधी असं वाटलं असेल की लोकांना तुमची उणीव जाणवते, तुमच्याशिवाय गोष्टी अपूर्ण वाटतात किंवा कोणी अचानक विचारतो की ती कुठे गेली, तर समजा की तुम्ही केवळ जागा भरली नव्हती, तर प्रभाव सोडला होता. ती कंपन जी तुमच्या अनुपस्थितीतही लोकांच्या मनात चालत राहते. हे सौंदर्य नाही जे तुम्ही तुमच्या अस्तित्वाने सोडून जाता. 11. जेव्हा शांततेत संबंध निर्माण होतो. तुम्ही कधी कोणासोबत असा क्षण अनुभवला आहे का, जिथे कोणतीही चर्चा झाली नाही, कोणताही शब्द नाही, तरीही सर्व काही सांगितले गेले? जर एखाद्यासोबत तुमची शांतताही खोल वाटत असेल, विचित्र नाही, तर समजा की तुमच्या अस्तित्वाला शब्दांची गरजच नाही. मेंटल प्रेझेन्स. मेंटल प्रेझेन्स ही एक अशी उपस्थिती आहे जी बोलण्याशिवायही जाणवते. जेव्हा तुमची ऊर्जाच ती जागा भरून टाकते, जेव्हा समोरचा माणूस फक्त तुमच्या अस्तित्वानेच जोडणी अनुभवतो, तेव्हा तुम्ही एक व्यक्ती नाही, तर एक अनुभव बनलेले असता. आणि हेच ते आकर्षण आहे जे सांगितले जाऊ शकत नाही, फक्त अनुभवले जाऊ शकते.